मेल्या पाठी सारे, मेल्या पाठी सारे, मेल्या पाठी सारे, मेल्या पाठी सारे, भवताली जमा, मेल्या पाठी सारे, भवताली जमा, जित्यापणी तमा कोण पाळी, जित्यापणी तमा कोण पाळी, जित्यापणी तमा कोण पाळी. धावते पळते, धावते पळते, धावते पळते, धावते पळते, सारे घरदार, यम सरदार काळ उभा, यम सरदार काळ उभा, यम सरदार काळ उभा. गेल्यावरी काय, गेल्यावरी काय, गेल्यावरी काय, गेल्यावरी काय, खर्च तो कामाचा, गेल्यावरी काय, खर्च तो कामाचा, जप हा नामाचा जगातारी, जप हा नामाचा जगातारी, जप हा नामाचा जगातारी. दाविती लोकाशी, दाविती लोकाशी, दाविती लोकाशी, दाविती लोकाशी, मोठेपणा खोटा, दाविती लोकाशी, मोठेपणा खोटा, भट मोजी नोटा स्मशानाशी, भट मोजी नोटा स्मशानाशी, भट मोजी नोटा स्मशानाशी. बापू म्हणे ऐसे, बापू म्हणजे मी स्वतः, मला बापू म्हणतात, मी बापू लिहिले. <clears throat> बापू म्हणे ऐसे, बापू म्हणे ऐसे, लफंग्याचे जग, बापू म्हणे ऐसे, लफंग्याचे जग, सरनाची धग चिंता जाळी, सरनाची धग चिंता जाळी, सरनाची धग चिंता जाळी, सरनाची धग चिंता जाळी.